बिरबल कांबळे, नागपूर. मी माझी एक कविता सादर करत आहे. आनंदे साजरी दिवाळी. तुम्ही लावा दिवे, तुम्ही लावा दिवे पणत्या झुंबर महाली, पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली, पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली. करोडो दिव्यांनी केली या साजरी दिवाळी, करोडो दिव्यांनी केली या साजरी दिवाळी. त्यांच्या उजेडात माझी उजळली झोपडी, त्यांच्या उजेडात माझी उजळली झोपडी. उडवा फटाके, उडवा फटाके फुलझडी बाम सुतळी, पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली, पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली. फोडता फटाके तालावर, फोडता फटाके तालावर नाचतो आम्ही, चकल्या चिवडा लाडू जेव्हा तळाल तुम्ही. सुगंधाने पोट आमच्या पोराची भरली, सुगंधाने पोट आमच्या पोरांची भरली. पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली, पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली. फाटके कपडे, फाटके कपडे अंगी श्रीमंतीची निशाणी, फाटके कपडे अंगी श्रीमंतीची निशाणी. काबाड कष्टात अंत गरिबाची जवानी, काबाड कष्टात अंत गरिबाची जवानी. आनंदे साजरी दिवाळी अशी आम्ही केली, आनंदे साजरी दिवाळी अशी आम्ही केली. पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली. नका करू ध्वनी, नका करू ध्वनी, नको हे वायू प्रदूषण, नका करू ध्वनी, नको हे वायू प्रदूषण. फटाक्यांनी झाले घर बेचिराख जळून, फटाक्यांनी झाले घर बेचिराख जळून. आरोग्य धनसंपदा आगीत फुंकली, आरोग्य धनसंपदा आगीत फुंकली. पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली, पुसा साहेब हो आम्हा गरिबांची खुशाली, आम्हा गरिबांची खुशाली. धन्यवाद.